जय शिवराय. मागेल त्याला शेततळे ही कृषी विभागाची महत्त्वाकांक्षी योजना असून अवर्षणग्रस्त भागातील शेतकऱ्यांना याचा अधिक लाभ मिळावा या दृष्टीने विदर्भ, मराठवाड्यासह कोकणात देखील या योजनेला अधिक व्यापक स्वरूपात देण्यात येणार आहे असल्याची माहिती कृषी मंत्री यांनी आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना दिली. मागेल त्याला शेततळे योजनेतील प्रलंबित व रद्द झालेल्या अर्जाबाबत लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांनी प्रश्न उपस्थित केला होता. शेततळे मंजूर करण्याची कार्यवाही जरी कृषी विभाग करत असाल तरी राबवण्याची जबाबदारी रोजगार हमी विभाग पार पाडतो. त्यामुळे दोन्ही विभागांचा समन्वय साधून प्रत्येक पात्र लाभार्थ्याला लाभ देण्याच्या लाभ देण्यासाठी दोन्ही विभागाच्या समन्वयातून अधिक व्यापक स्वरूपात स्वरूप दिले जाईल असेही यावेळी बोलताना सांगितले. कोकण क्षेत्रात जमीन व भौगोलिक परिस्थिती थोड्या थोड्या अंतरावर बदलते. त्यामुळे शेततळ्यांना मिळणारा दर व त्यातील दर फलक दूर करण्यासाठी दोन्ही विभाग मिळून मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन समावेशक निर्णय कालबाह्य पद्धतीने घेतला जाईल असेही यावेळी विधानसभेत सांगितले. यावेळी सदस्य बाळासाहेब थोरात, बबनराव लोणीकर, प्रकाश सोळंके, नाना पटोले, ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी प्रश्नावर चर्चेत सहभाग घेतला होता.